नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तो हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला बघूया व्हिडिओ.